नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता जवळ आहे ना आपल्या दोन ते तीन दिवसांनी बाप्पा येणार आहे. प्रत्येकाच्या घरांमध्ये आगमन होणार आहे बाप्पांचं. तर अशा वेळेस आपले घाई गडबडीमध्ये आपले पण सेहत सांभाळायची असते, त्याच्यामुळे आपण इथे एकदम हेल्दी असं मोदक बनवतोय, ड्रायफ्रूटचे मोदक आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता आपण इथे पहिले ना साहित्य बघून घेऊ. मी इथे अर्धा अर्धा वाटी हे घेतलेले, अंजीर घेतलेले, अर्धा वाटी खजूर घेतलेले, ते असे तुकडे करून घेतलेले ते त्यांचे. इथे आपल्याला दोन ते तीन चमचे खसखस लागेल. काही मी इथे गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप करून घेतलेले ते. आणि इथे आपण हे ड्रायफ्रूट घेतलेले काजू बदाम, हे तुम्ही थोडे बारीक करून घ्यायचे आणि एक ते दोन चमचे तूप लागणार आहे. चला तर मग सुरुवात करू. तर आधी आपण पहिले ना ड्रायफ्रूट भाजून घेऊ. इथे मी एक चमचा तूप टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे जे ड्रायफ्रूटचे काप करून घेतलेत आपण, हे टाकून घ्यायचे. हे भाजून घेतल्याने काय होतं की हे जे मोदक आहेत ना हे खूप दिवस टिकतात छान, म्हणजे महिनाभर छान टिकतात, हे खराब होत नाही. म्हणून मग हे थोडेसे तुपामध्ये भाजून घ्यायचे. जास्त कलर पण नाही चेंज करायचा याचा, थोडेसे भाजून घ्यायचे तसे. एक पाच मिनिटासाठी आपण ते भाजून घेतले. आता हे आपण काढून घेऊ. जास्त पण नाही भाजायचे कारण काजू बदाम हे लवकर करपतात, म्हणून मग ते लवकर काढून घ्यायचे. तर इथे मी काढून घेते. तर इथे आपल्याला हे जे खजूर आणि अंजीर कापून घेतलेत आपण, हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. तर इथे आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता हे जी खसखस आहे हे आपण थोडी भाजून घ्यायची, चव छान लागते मग याची. इथे मी तीन चमचे घेतलेली आहे.
एका डिशमध्ये काढून घ्यायची. तर याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं, एक चमचा, एक ते दीड चमचा तूप टाकायचं. त्याच्यामध्ये आता आपण हे जे खजूर आणि अंजीरचे दळून घेतलं हे टाकायचे, याची पेस्ट टाकायची. जास्त पण नाही परतवायचं हे, नाही तर मग ते सारण आहे ना कडक होईल. एक पाच मिनिटासाठी फक्त परतवून घ्यायचं छान असं तुपामध्ये, कारण मग बघा इथे हे मस्त छान असं आपलं भाजून झालेलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे आपण हे जे ड्रायफ्रूट भाजून घेतलेले होते ते घ्यायचे. त्याच्यामध्ये आता याच्या एक एक चमचा भर फक्त हे जे अंजीर आणि खजूरचं पेस्ट टाकायचे याच्यामध्ये, म्हणजे मग छान असं बाइंडिंग येते त्याला, एकजीव होतं मग ते, आणि आपल्याला ते आतमधलं सारण भरायला मदत होते त्याच्याने, छान असं गोळा होऊन येतो मग ते. हे बघा इथं आपलं हे बनवून तयार झालेलं आहे. चला आता पुढची प्रोसेस करू आपण. आता त्याचे बॉल तयार करू छोटे छोटे. काढून घ्यायचे एका डिशमध्ये हे पण. तर याचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आतमध्ये भरण्यासाठी.
बघा आता इथे आपण हे जे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत ते ठेवायचे असे, आणि हे जे सारण आहे ना हे भरून घ्यायचं. बघा असं भरून घ्यायचं, दोघे साईडला भरून घ्यायचं आणि मध्ये असं थोडं होल करायचं. म्हणजे मग काय होतं की आपल्याला हे जे आपण सारण करून ठेवलेलं आहे ना मधलं आतमधलं ते भरायला बरं पडतं. मग ते असं भरून घ्यायचं आणि छान असं दाबून घ्यायचं आणि जे एक्स्ट्राचं आलेलं असेल ना वरती ते काढून टाकायचं. बघा असं काढून टाकायचं. बघा असं छान मस्त दाबून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा किती छान मस्त आलेलं आहे बघा. तसेच पटकन निघतात पण ते. हे बघा मस्त मोदक आलेला आहे. असेच मी करून घेते आता सगळे. हे बघा असं बाजूबाजूने फक्त असं डीप करून घ्यायचं याच्यात, म्हणजे बुडवून घ्यायचं आहे. बघा असं छान असा मोदक तयार होतो मग आपला. बघा मस्त झालेला आहे. बघा इथे आपले मस्त छान असे मोदक बनवून तयार झाले आहेत. इथे आपण कोणत्याही याचा गूळ किंवा साखरेचा वापर न करता झटपट बनणारे आपण इथे मोदक बनवलेले आहे. खूप छान टेस्टी बनतात आणि मेन म्हणजे खूप लवकर बनतात. या गणेश चतुर्थीला नक्की करून बघा तुम्ही पण, मस्त तयार होतात आणि झटपट तयार होतात. तुम्हाला जर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.